नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज कलिंगडाची लागवड करत आहोत आणि कलिंगडाची लागवड करत असताना न्यूट्रिशन मॅनेजमेंट ही कन्सेप्ट आपण लागवडीच्या आधीच व्यवस्थित पद्धतीने राबवत आहोत. तर आपण आज न्यूट्रिशन मॅनेजमेंट कशा पद्धतीनं केलं पाहिजे याच्यावर थोडीशी माहिती मी तुम्हाला आज देत आहे. खरं तर आज आपण कोंबडी खताचा वापर कलिंगडासाठी करत आहोत, पण कोंबडी खताचा वापर करत असताना आपण यामध्ये लेअर फार्मिंगचं जे कोंबडी खत आहे ते जर वापरलं तर त्याचे फायदे आपल्याला चांगल्या प्रकारे दिसतात. आपण हे जे खत आता बघतोय हे आपण आणलेलं आहे हटकेश्वरा पोल्ट्री फार्म ओतूर या ठिकाणावरून आणलेलं आहे. आपण जर बघितलं तर याच्यामध्ये आपल्याला जी प्युअरिटी आहे ती खताची चांगल्या पद्धतीनं बघायला मिळते. कारण असं जे अजित शेठ तांबे म्हणून ह्या पोल्ट्री व्यवसायाचे ओनर आहेत ते कोंबड्यांसाठी जे न्यूट्रन्स देत असतात लेअरसाठी, लेअर बनण्यासाठी, तर त्यात जर आपण जर बघितलं तर त्यात अन्नद्रव्याची उपलब्धता कशी असेल तर यावर त्यांचा चांगला भर असतो. याच्यामध्ये प्रामुख्याने जर आपण अभ्यास जर केला तर याच्यामध्ये पोटॅशची उपलब्धता खूप चांगली असते. जर आपण बघायला गेलो तर सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला कोंबडी खतामध्ये नायट्रोजनचं प्रमाण जास्त दिसतं, पण याच्यामध्ये परिस्थिती उलटी आहे. इकडे आपल्याला याच्यात बघितलं तर पालाची उपलब्धता चांगली असते. पालाची उपलब्धता चांगली असल्यामुळे आपल्याला याचे बेनिफिट्स पिकावर नक्कीच चांगल्या पद्धतीने आपल्याला होणारे दिसणार आहेत. पालाच झाल्यानंतर बघू, पालाचे प्रमाण जास्त आहे. पहिलं जर पाहिलं तर नायट्रोजन कमी प्रमाणात उपलब्ध होतो. त्याच्यानंतर बघितलं तर कॅल्शियमचं प्रमाण देखील चांगलं याच्यात असतं, कारण अंड्यासाठी कॅल्शियम पण फार महत्त्वाचा असतो. तर याच्यामध्ये आपल्याला कॅल्शियमची पण उपलब्धता खूप चांगल्या पद्धतीने बघण्यास मिळते आणि त्याच्यासोबतच मिनरल मिक्सचर देखील खूप चांगल्या पद्धतीने उपलब्ध झालेले असतात. अंड तयार होण्यासाठी सगळ्याच गोष्टींची उपलब्धता चांगली असते. तर या सगळ्या गोष्टींचा वापर करून पोल्ट्री व्यवसायामध्ये तांबे साहेबांनी आपण बघूयात, कोणतंही पीक असू दे, कोणतंही आपल्याला एखादं उत्पादन घ्यायचं असेल तर न्यूट्रिशन महत्त्वाचा गोष्ट आहेच आहे. मग याच्यामध्ये तांबे साहेब पोल्ट्रीमध्ये न्यूट्रिशन मॅनेजमेंट फार सुंदर पद्धतीनं करतात आणि खरंच त्यांचं जे न्यूट्रिशन मॅनेजमेंट आहे ते आपल्याला शेती व्यवसायासाठी सुद्धा उपलब्ध होतं. कारण ह्या कशा पद्धतीनं तुम्ही म्हणाल, याच्यामध्ये जर आपण बघितलं तर कोंबडी जे अन्नद्रव्य घेते त्याच्यातलं निम्म विष्ठे वाटेत जातं आणि विष्ठे वाटे गेल्यामुळं बाकीचं जे खत आपण जे वापरतो, जे आपण लेअरचं खत म्हणून वापरतो, तर मला सगळ्यांना सांगणं आहे, हटकेश्वरा पोल्ट्री फार्म ओतूर यांचं जे खत आहे, आपण नक्कीच वापरून बघा. आम्हाला इथून मागे देखील खूप सुंदर असे डाळिंब असेल, टोमॅटो असेल, याच्यासाठी उत्तम असे रिझल्ट आम्हाला ह्या कोंबडी खताचे जाणवलेले आहेत. तर मला सगळ्यांना सांगणं आहे की आपण जरूर हे खत एकदा हाटकेश्वरा पोल्ट्री फार्म ओतूर यांचं वापरून बघावा आणि आपला अभिप्राय मला नक्की कळवावा. धन्यवाद.